नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण DIng Liren आणि Gukesh यांच्यामधील World Chess Championshipचा चौथा डाव बघूया. DIng Lirenनी व्हाईटकडनं खेळताना नाईट एफ थ्रीनी गेमची सुरुवात केली. तुम्हाला आठवत असेल तर दुसऱ्या गेममध्ये वन ई फोर खेळून चांगली पोझिशन आली होती, पण यावेळी one knight F three, Gukesh खेळा डी फाईव्ह आणि आता E three. So generally one knight F three खेळल्यानंतर DIng Lirenचा जो फेवरेट सेटअप आहे तो आहे जी थ्री आणि कॅटलन टाईप पोझिशन खेळायचं. आपण मोस्ट लाईकली पुढच्या राऊंडमध्ये हाच सेटअप बघू, either starting with D four, C four किंवा पण यासारखा सेटअपच माझ्या मते DIng Liren पुढे जाऊन खेळणार आहेत. आजच्या गेममध्ये त्यांनी एक साईड लाईन टेस्ट केली, ती होती E three, knight F six आणि B three. So kind of Nimzo Larsen attack आपण याला म्हणू शकतो. DIng Lirenनी नंतर प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलं की त्याला ब्लॅककडनं ज्याला आपण क्वीन्स इंडियन डिफेन्स म्हणतो तो सेटअप खेळायला आवडतो. सो बेसिकली इथे जी ब्लॅकची ओपनिंग तुम्ही बघताय तीच तो व्हाईटकडनं खेळायचा प्रयत्न करतोय. आणि ही जी ओपनिंग आहे ही आधी खेळली गेलेली आहे बऱ्याच गेममध्ये, अनिश गिरी, विदित सारखे गेम्स आहेत. व्हाईट बेसिकली अनएम्बिशियसली खेळतोय, ओपनिंगमधनं ॲडव्हान्टेज घेणं हे त्याचं उद्दिष्ट नाहीये, त्याला जस्ट एक प्लेएबल पोझिशन हवी आहे. सो ही एक्झॅक्ट पोझिशन आतापर्यंत बऱ्याचदा खेळली गेलेली आहे. बिशप ए थ्री या मूवची आयडिया अशी आहे की ब्लॅकने जर ई सिक्स ही मूव खेळली त्याची नॅचरल डेव्हलपमेंट कंटिन्यू करायला, तर बिशप टेक्स एफ एट नंतर त्याचं कॅसलिंग आहे ते ब्रेक होईल. त्याने सुद्धा काही ब्लॅक हरणार नाहीये, पण व्हाईटला एक काहीतरी स्लाइट ॲडव्हान्टेज मिळेल. सो Gukesh नी ई सिक्स खेळायच्या आधी नाईट डी सेवन ही मूव खेळा. Gukesh एक ऑब्झर्व केलंय मी की ज्या अशा साईड लाईन्स आहेत लाईक लंडन सिस्टीम असेल किंवा हे निमझो लार्सन अटॅक असेल, Gukesh स्टायलिस्टिकली खूप सॉलिड प्लेअर आहे आणि त्यामुळे तो काही फार रिस्क घेऊन खेळत नाही आणि रिस्क तो घेतो पण मिडल गेम एंड गेममध्ये घेतो, जे आपण पुढे जाऊन बघू. पण ओपनिंगमध्ये तो एकदम प्रिन्सिपल बेस्ट मूव्ह खेळतो आणि कम्फर्टेबली इक्वलाइज करतो. मला आठवतो गेम लास्ट राऊंडचा फेडोसिव्ह बरोबर खेळलेला गेम, ज्याच्यामध्ये ऑलिम्पियाडमधला फेडोसिव्ह बरोबरचा गेम जिथे ब्लॅककडनं लंडन सिस्टीमच्या अगेन्स्ट तो जस्ट रॉक सॉलिड राहिला आणि इव्हन तो गेम जिंकला पण ब्लॅककडनं. सो DIng Lirenची जी ओपनिंग आहे ही एक्झॅक्टली माहित नाही काय आयडिया होती. माझं असं गेस आहे की नाईट एफ थ्रीच्या अगेन्स्ट Gukesh कसा रिस्पॉन्ड करतोय त्याला बघायचं होतं, कारण इन फ्युचर आपल्याला माझ्या मते कॅटलन बघायला मिळणार आहे. So coming back to the game, bishop A three, knight D seven. या मूवची आयडिया अशी आहे की आता ब्लॅक ई सिक्स खेळू शकतो, जेणेकरून बिशप ट्रेड केल्यानंतर आपण नाईटनी कॅप्चर करू शकतो आणि आपलं कॅसलिंग येते ब्रेक होणार नाही. सो पण ब्लॅकला थोडासा इथे टाइम वेस्ट करायला लागला. So DIng Liren immediate C four खेळा, trying to open up the center. Knight D seven back castle करण्यासाठी व्हाईट खेळा नाईट सी थ्री, Castles, pawn takes D five, pawn takes D five आणि बी फोर. प्रत्येक वेळी जेव्हा तुम्ही व्हाईटकडनं एखादी ओपनिंग खेळता, तुमची एक कन्सेप्ट असते की ॲडव्हान्टेज मी कसं घेणार आहे या पोझिशनमध्ये. सो डिंग लिरेनची या पोझिशनमध्ये कन्सेप्ट अशी आहे ज्याला आपण टिपिकल मायनॉरिटी अटॅक म्हणतो. मायनॉरिटी अटॅक म्हणजे तुम्ही बघाल तर व्हाईटची इकडे दोन प्यादी आहेत वर्सेस ब्लॅकची इथे चार प्यादी आहेत. सो व्हाईटचा प्लॅन इन फ्युचर अशा पोझिशन्समध्ये ए फोर आणि बी फाईव्ह खेळायचा असतो आणि ही दोन पॉन्स आहेत ती या चार पॉन्ससाठी, म्हणजे आता चार नाही पण एक्सचेंज करून काही स्क्वेअर्स जिंकणं ही स्ट्रॅटेजी असते. सो तीच आपल्याला बघायला मिळेल आता इथे. Knight D four, bishop H seven, queen B three. हे ज्या सगळ्या मूव्ज आहेत या ए फोर आणि बी फायला सपोर्ट करणारे मूव्ज आहेत असं आपण म्हणू शकतो. सो ब्लॅक खेळा knight E five, rook E eight सारखी नॉर्मल डेव्हलपिंग मूव्ह पण खेळली जाऊ शकते, पण knight E five, pawn to A four Ding लिरेनकडनं आणि फॉलोइंग the strategy basically. एक मूव आहे इथे जी सजेस्ट केली गेली होती, म्हणजे बऱ्याच जणांना नाईट ई फाईव्ह ही मूव बऱ्याच अनालिस्टने क्रिटिसाइज केली. त्यांचं म्हणणं असं होतं की आफ्टर एफ फोर Gukesh ला बेसिकली मागे जायला लागेल. पण मी जे मगाशी म्हटलं की ओपनिंग मधला प्ले संपल्यानंतर Gukesh एक्झॅक्टली त्याच्या एलिमेंटमध्ये येऊन मिडल गेममध्ये आणि एंड गेममध्ये कॅल्क्युलेटेड रिस्क घेऊन खूप छान खेळतो. सो ही एक कॅल्क्युलेटेड रिस्क होती माझ्या मते Gukesh च्या साईडनी की व्हाईट एफ फोर खेळून बेसिकली पोझिशन थोडीशी वीक पण करतो या साईडचा डायगोनल. सो Gukesh चा प्लॅन होता नाईट जी सिक्स खेळायचा आणि नंतर नाईट ई सेवन खेळायचं, त्याचा नाईटला इकडे आणायचं आणि नंतर मग एफ फाईव्ह स्क्वेअरवरती पण तो याचा प्रयत्न करू शकतो. सो याला आपण म्हणतो प्रोव्होकेटिव्ह प्ले बेसिकली. सो ही जी नाईट ई फाय मुळे ही व्हाईटला एफ फोर खेळायला बेसिकली Gukesh प्रत्येक मूवमधनं दाखवतोय की he is ready to take a risk आणि त्याला डिंग लिरेनला कॉम्प्लिकेटेड पोझिशनमध्ये आणायचंय. पण DIng Liren ए फोर खेळा, डायरेक्ट प्ले, आणि नंतरच्या कमेंट्समध्ये असं सुद्धा दिसून आलं आणि जे बरोबर आहे की डिंग लिरेनचा जो प्ले तो खूप डायरेक्ट होता आणि जेव्हा तुम्ही खूप डायरेक्ट प्ले चेसमध्ये करता, डायरेक्ट प्ले म्हणजे एखादी तुमची आयडिया ती स्ट्रेट आउट दाखवता, त्यावेळी ब्लॅकला पण ती आयडिया सहज कळते आणि मग त्याच्यामधनं पोझिशनमध्ये इम्बॅलन्स तयार होत नाही आणि जर इम्बॅलन्स झाला नाही तर गेम इक्वॅलिटीकडे जातो. सो Gukesh खेळा रुक सी एट. रुक सी एटची आयडिया अशी आहे की हा जो स्ट्रॉंग नाईट आहे त्याला पुश करण्यासाठी Gukesh ला बी सिक्स आणि सी फाईव्ह ही मूव खेळायची. सो ही खूप रुक सी एट ही डायरेक्ट आयडिया आहे Gukesh ची. So pawn to A five Ding लिरेनकडनं. आता जर तुम्ही एफ फोर खेळात परत एकदा, ही मूव प्रत्येक ठिकाणी जर लेफ्ट साईडला पुश नाही केलं तर राईट साईडला आपण पुश करून खेळू शकतो. पण इथे Gukesh ची आयडिया अशी आहे की तो नाईट सी फोर ही मूव इथे खेळेल आणि हा नाईट खूप अनॉइंग आहे, अर्थातच तुम्ही डी थ्री नाही खेळू शकत. सो हा जर कॅप्चर करायचा तुम्ही विचार केलात तर असं वाटेल की फॉर the moment व्हाईटकडे चांगली ग्रिप आहे, पण मग टिपिकल मूव असते अशा पोझिशन्समध्ये ए फाईव्ह. ही आयडिया आपल्याला बऱ्याचदा बघायला मिळेल. या मूवची आयडिया अशी की मला सी फाईव्ह खेळायचं आहे, फक्त मी लगेच खेळलो तर मी पॉन डाऊन होईल. So A five is a kind of deflection आणि हे मारल्यानंतर मग मी सी फाय खेळेन आणि सडनली इथे एक टॅक्टिक तयार झाली आहे. Puzzle time for all of you. Pause the video and think. Knight F three नंतर तुम्ही ब्लॅककडनं काय करा, ही आयडिया गेममध्ये परत परत येणार आहे. सो ब्लॅककडे मूव आहे बिशप टू डी थ्री आणि ब्लॅकला एक्सचेंज या पोझिशनमध्ये मिळेल. सो म्हणूनच रुक सी एट नंतर ए फाईव्ह ही मूव DIng Liren खेळे, एफ फोर खेळे नाहीत कारण हा नाईट सी फोरला येणार आहे. सो ए फाईव्ह Gukesh ने त्याची आयडिया परत एकदा एक्झिक्यूट केली, he played B six. आणि या पोझिशनमध्ये काही इंटरेस्टिंग पॉसिबिलिटीज आहेत. म्हणजे आता इथे DIng Liren खेळे ते आपण लवकरच बघू काय खेळे ते, पण या पोझिशनमध्ये दोन मूव आहेत त्या ट्राय करता आल्या असत्या. परत एकदा एफ फोर खेळा तर नाईट सी फोरला येईल आणि सेम सिच्युएशनमध्ये, कारण माझं पॉन आता बी सिक्सला आहे ऑलरेडी, मला ए फाय खेळायची, ए फाय मी खेळू शकत नाही, सी फाईव्ह खेळून इमिडिएट इक्वॅलिटी परत एकदा ब्लॅकला मिळेल. इनफॅक्ट ब्लॅकला स्लाइट ॲडव्हान्टेज मिळेल या केसमध्ये, कारण पुन्हा एकदा बिशप डी थ्री ही मूव येईल आणि ब्लॅक एक्सचेंज जिंकेल. So going back to this position, A five B six नंतर एफ फोर खेळणं हे तेवढं चांगलं नाहीये. एक मूव आहे जी कम्प्युटरनी सांगितलेली, जी खूप आपण म्हणू शकतो की ॲडव्हान्स्ड कन्सेप्ट टाईप आहे आणि DIng Lirenनी पण माझ्या नंतर प्रेस कॉन्फरन्समध्ये मेन्शन केली ही मूव की ही थोडीशी कठीण मूव होती टू प्ले फॉर एनिथिंग. गेममध्ये काय झालं, गेममध्ये झालं knight F three and this is basically a draw offer. Draw offer अशासाठी की याच्यानंतर पीसेस आहेत ते सगळे पटापट ट्रेड झाले. Gukesh ने खूप केअरफुली चांगले एक्सचेंजेस केले आणि इक्वल पोझिशन मिळवली. पण इथे एक मूव आहे बिशप ए सिक्स, ही मूव DIng Liren try करू शकला असता आणि याच्या याची आयडिया अशी आहे की रुकला सी सेवनला जायला लागेल, नाही तर सी सिक्स चं पॉन वीक होऊ शकतं आणि रुक सी सेवन नंतर आता एफ फोर खेळायचं. आणि डिफरन्स असा आहे की knight C four takes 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 नंतर जर मग सारखं तुम्ही सी फाईव्ह खेळाल तर इथे व्हाईटकडे इंटरमेझो नाईट बी फायमुळे, कारण ब्लॅकचा रुक सी सेवनला आलाय म्हणून. तर तुम्ही जर रुक डी सेवनला नेलात तर तुमचं पॉन जाऊ शकतं आणि तुम्ही जर रुक सी एटला नेलात तर knight takes A seven. So he ji complications आहेत ही DIng Liren खेळू शकले असते गेममध्ये. आणि इथे काही छान लाईन आहेत, फॉर एक्झाम्पल जर तुम्ही हा नाईट मारलात तर मी खेळेन knight takes C eight, queen takes C eight, queen takes C eight, rook takes C eight आणि पॉन टेक्स बी सिक्स. आणि खूप छान इम्बॅलन्स पोझिशन आहे. व्हाईटकडे रुक आहे बिशप आणि नाईटसाठी. Generally two minor pieces bishop नाईटपेक्षा चांगले असतात, पण विथ the रुक आणि पास्ट पॉन व्हाईटकडे नक्की विनिंग पोटेन्शियल आहे या पोझिशनमध्ये. For example rook B eight B seven nice trick. आणि तर रुक एटचा थ्रेट आहे इथे जर तुम्ही पॉन मारलं तर. सो डिंग लिरेनकडे चान्स होता to create an imbalance with move like bishop a six, पण गेममध्ये नाईट एफ थ्री झालं आणि then knight takes f three, bishop takes f three, pawn to d four. As if हे आयसोलेटेड क्वीन पॉन आहे ते ट्रेड करून टाकलं Gukesh ने सिम्पली. हे माराल तर मग व्हाईटकडे बॅकवर्ड पॉन राहील आणि ॲडिशनल प्रॉब्लेम्स राहतील, म्हणून DIng Liren knight E two खेळ. आता पुन्हा एकदा सिम्पली ट्रेड करणं जास्ती चांगलं आहे. पॉन डी थ्री खेळात तर हे पॉन नंतर वीक होऊ शकतं ॲक्च्युली, म्हणजे हे पॉन स्ट्रेंथ नाही आहे, ॲक्च्युली वीक होऊ शकतं इन फ्युचर. सो सिम्पली Gukesh ने एक्सचेंज केलं आणि Gukesh चा गेम प्लॅन स्ट्रेट फॉरवर्ड आहे, इक्वलाइज विथ ब्लॅक, आणि तेच त्यांनी सक्सेसफुली इथे अचीव केलं. सो अजून काही एक्सचेंजेस झाले आणि एक्सचेंजेसच होत राहिले. बेसिकली दोन्ही प्लेयर्सची आयडिया आता अशी आहे की ट्रेड करून इक्वल एंड गेममध्ये जायचं आणि अजून काही एक्सचेंजेस नंतर गेम आहे तो ड्रॉकडेच चाललाय. So four versus four, queen versus rook, फार काही ते खेळण्यासारखं नाहीये. एक गोष्ट तुम्ही बघाल तर Gukesh ह्या पोझिशनमध्ये पण त्याची पुढची मध्ये त्यांनी चौदा मिनिटं विचार केला. आता जनरली या पॉनवरती अटॅक केल्यानंतर त्याला प्रोटेक्ट करण्यासाठी चौदा मिनिटं विचार करण्याची गरज नसते, पण Gukesh ची जी स्टाईल आहे की to create even the small chances म्हणजे आउट ऑफ नथिंग, ही खूप चांगली स्ट्रॅटेजी ॲक्च्युली. बरेच जे प्लेयर्स आहेत ते त्यामुळेच ग्रेट झालेले आहेत, लाईक क्रॅमनिक ऑर कार्लसन. सो जरी ऑब्जेक्टिव्हली पोझिशन ड्रॉ असली, जरी DIng Liren खूप चांगला अपोनंट असला तरी ट्राय करायला काही हरकत नाही. आणि म्हणून तो त्यांनी रुक डी फाईव्ह आणि एफ फाईव्ह सारख्या मूव्ह खेळून तो एफ फाईव्ह ही मूव्ह सुद्धा परत एकदा it's more of a weakness, कारण इकडनं वीक होऊ शकतो ब्लॅक, पण पोझिशनचं इव्हॅल्युएशन आहे ते ड्रॉच राहतं. आणि बेसिकली Gukesh त्याच्या इन्स्टिंक्ट्सवरती ट्रस्ट करतो की पोझिशन आहे ती किती आउट ऑफ हँड गेली तरी सुद्धा तो कॅल्क्युलेट करून न्यूट्रलाइज करू शकेल. आणि इव्हेंच्युअली गेम ड्रॉ झाला. मी क्विकली दाखवतो तुम्हाला पुढे काय झालं ते. डिंग लिरेनचा प्लॅन क्लिअर आहे, त्याला एक्सचेंजेस हवेत, सो तो एक्सचेंज करत होता. ही सिच्युएशन अशी असते की जिथे दोन्ही प्लेयर्सना विनसाठी खेळायचं आहे तर आपल्याला काहीतरी वेगळं बघायला मिळालं असतं, पण इथे दोन्ही प्लेयर्सनी रिपीट करून ड्रॉ करायचं ठरवलं. सो चौथा गेम ड्रॉ झाला, स्कोअर आहे टू टू चार गेम्स नंतर. आज ते पाचवा गेम खेळतील, Gukesh व्हाईट असेल. जसं मी मागच्या व्हिडिओमध्ये म्हटलं जसं की एक मॅचचा ट्रेंड सेट आहे की व्हाईटकडनं प्लेअर काहीतरी ओपनिंग सरप्राईज आणायचा प्रयत्न करणार आहे. डिंग लिरेननी चौथ्या गेममध्ये आपण म्हणू शकतो की डिसअपॉइंट केलं असं नाही म्हणू शकणार, पण मेन लाईनमध्ये काही ट्राय नाही केलं, प्लेड साईड लाईन. स्लाइटली चांगली पोझिशन, प्लेझेंट पोझिशन आली, पण त्याच्यानंतर सुद्धा इक्वलच राहिली. Gukesh रॉक सॉलिड होता आणि नंतर त्यांनी केअरफुली इक्वलाइज केलं. आज Gukesh कडनं काय बघायला मिळतं हे आपल्याला म्हणजे इंटरेस्टिंग गोष्ट असणार आहे की तो ई फोर खेळतो का डी फोर खेळतो. ई फोर खेळा तर DIng Liren फ्रेंच खेळेल का ई फोर ई फाय खेळेल हे बघण्यासारखं असेल. DIng Liren माझ्या मते पुढच्या व्हाईट गेममध्ये कॅटलन किंवा C four type D four type ओपनिंगच definitely खेळेल आणि पुढच्या गेमपासून he will start showing his main weapon. किंवा जर त्यांनी ई फोर प्रिपेअर केलं असेल ऍक्च्युली तर may be one E four सुद्धा आपल्याला बघायला मिळू शकतं. सो व्हाईटकडनं आजचा Gukesh चा गेम फायटिंग असणार आहे. Gukesh प्रत्येक गेममध्ये विनसाठी खेळतो, त्यामुळे he will definitely have an idea की ॲडव्हान्टेजसाठी आज कसं खेळता येईल. सो हा होता चौथा व्हिडिओ. व्हिडिओमध्ये काही सजेशन्स असतील तर कमेंटमध्ये जरूर सांगा आणि आवडला असेल तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा की तुम्हाला पुढचे व्हिडिओ सुद्धा मिळत राहतील. धन्यवाद.